मी बाळू बागुजी राऊत, राहणार मोकल, तालुका खेड.
माझं नाव राजेंद्र प्रभाकर शेळके, जुन्नर तालुक्यातून संतोडी गावचे एक रहिवासी आहे.
मला आई वडील नाही आहेत, दोन भावांची जबाबदारी आहे. मी एफ वाय बी कॉमला फर्स्ट इयरला शिकत आहे.
मी आतापर्यंत भाड्याच्या घरामध्ये राहत होतो.
प्रधानमंत्री आवास योजनेसाठी मी जे हे केलं होतं अठरा एकोणीसमध्ये.
दोन हजार सोळा साली मी फॉर्म भरला. आता दोन हजार पंचवीस साली माझ्या घराचं स्वप्न साकार झाले.
मला वाटलंच नव्हतं कधी की मला घरकुल भेटेल.
माझं बीजेपी सरकार आल्यावरती माझं घराचं स्वप्न साकार झालं.
सरपंच लोकांनी, ग्रामपंचायतवाल्यांनी खूप मला मदत केली.
कोणत्याही अधिकारी आमच्याकडे आतापर्यंत पैसे वगैरे मागितले नाही. अतिशय चांगल्या प्रकारे आम्हाला मार्गदर्शन केलं.
आज खरं यश म्हणलं तरी देवेंद्र फडणवीस साहेब आणि अमितभाई शाह यांनी आजला आपल्याला हे पैसे लाभार्थ्यांना वितरित करून
कधीच वाटलं नव्हतं की घरकुल मला भेटेल म्हणून.
आणि आमच्या घराचं स्वप्न आज साकार झालेलं आहे.
आनंदाचा दिवस हा.
धन्यवाद नरेंद्रभाई मोदी, अमित शहा साहेब.
धन्यवाद देवा भाऊ.
धन्यवाद देवा भाऊ.
धन्यवाद देवा भाऊ, भाजप सरकार.